मित्रांनो ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. मी इथं आलो आहे सत्यबाईंच्या घरामध्ये, म्हणजेच हुवाप मामांच्या घरामध्ये. आणि इथं हुवाप मामांची नात इथं आहे. त्यांचे त्यांच्याविषयी मला माहिती अशी समजली, तर हुवाप मामांच्या सुनेकडूनच आपण त्यांच्याविषयी माहिती ऐकूया. बोला.
ती सत्यबाईच्या सारखी आहे म्हणून देवळात मूर्ती हिचीच बसवल्या त्या, म्हणजे फोटो काढून हिचीच बसवल्यात.
हां हां, म्हणजे त्यांना समोर त्यांना समोर बसूनच ते मूर्ती तयार केली.
बोटं बीट हां मूर्ती तयार केल्यात आणि बोटं बिटं सगळं तिच्यासारखंच आहेत म्हणून ते आमचं दीर म्हणत होतं सत्यबाई आमच्या घरात आली आहे परत, म्हणून ते तिला ते सत्यबाई म्हणून ते तिथं फोटो काढून समोर बसवून सगळं तिथं तयार केलं ते मूर्ती.
हां हां, <laughs> बरोबर बरोबर बरोबर. चांगलं. मित्रांनो सरस्वती खिलारे यांचे हाता हात सुद्धा आता बघूया आपण.
चांगलं.
मित्रांनो खरंच त्यांचे हात सत्यबाईंच्यासारखे आहे असं म्हणतात.
उलटा केला
बघूया मित्रांनो, आता इथं हात दिसतात सरस्वती आहे त्यांचे. त्यांनी असं पूर्ण शूट करायला नको म्हटले, तर इथं बघा हे हे करंगळीचं करंगळी आहे आणि ह्या पेराच्या खाली आहे करंगळी. आता आपले करंगळी असते पेराच्या वर, आता माझं दिसते तुम्हाला इथं पेरा बरोबर असते किंवा पेराच्या, आता माझ्या पेराच्या वर आहे, तर हे पेराच्या खाली करंगळी आहे यांची.
पेरा बरोबर असते.
पूर्ण हात सत्यबाईंचा आणि बोटं फार लांब आहेत. इथं बघा किती लांब बोट आहेत बघा. तर एवढी लांब बोटं सत्यबाईंच्या सारखे हे हात आहेत.
हो, सत्यबाईसारखे सेम टू
आणि हात पण माझ्या असं गुडघ्याला जरा कमी गुडघ्याला टेकतात. आमच्या सरांनी पण ते गिनीज बुकमध्ये नोंद म्हणजे हो जरा असं कमी आहे म्हणून सांगितलं.
गुडघ्याला टेकतात होय किंवा हात गुडघ्याला टेकतात की बरोबर?
हा जरा कमी आहे एवढंसच.
नाही, सेम टू सेम तसंच.
अरे बाप रे,
लांब आहेत हात पण लांब आहेत, बोटे पण असं.
आमचा धीर म्हणत होता नाही सत्यबाईच ही म्हणून.
वर शूट घ्यायला नको ना? नको, ठीक आहे ठीक आहे.
मिस्टरांना आवडत नाही.
चांगलं चांगलं, बाळूमामांच्या नावानं चांगलं.
ते ना भीममात्री बोट
मित्रांनो हुवापमानचा फोटो इथं
हा आहे की.
न भीममात्री बोट आणि तसंच दारूमाची मामांचा आणि भीममांचा चेहरा मग ते भैरुमाला बघानी आम्ही मावशी
दिसतोय बघा, हुवापमानचा फोटो इथं आणि गंगाराम खिलारे आहेत. हां, ताई खरंच भेटून बरं वाटलं, लय बरं वाटलं भेटून. आईंना भेटल्यासारखं झालं.
भैरुमाला बघानी
हुवापमानच्या विषयी सांगा की कसे ब हे बनायचे, झाड कसे बनायचे सांगा की.
हा झाड बेंचाला असा आला अंगी काढून मुंडा मुंडा असायचा.
हां हां
मुंडा घातला म्हटलं की वर बघायचा झाडाला अगोदर आणि शेंबडा सोडलेला असाल ते परतून खवला असं बघून छान पाया पडला की नुसता थाप मारत चालला तर ते
हां, हां
असं असं
कसं हे कशा फफईचं मारायला का कसलं मारायला तर असं लोकांनी ओळखायचं नाही.
हां <laughs> आई सांगा तुम्ही.
आणि शिरं कसं पडायचं आणि कोणतरी वाद घातलेला असला काय हो आणि असं करायला असा ते जन्मा कोण करायचं तिथला माणसाला शिरं जाऊन पडायला पाहिजे बघ इथं इथं बेनच असला तर असं भाला मारल्यासारखं आणि हुबं शिरं पडायचं.
हां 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 बरोबर बरोबर. हां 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 आई सांगा तुम्ही.
हां
आता मामाने सांगितलं.
तेच सांगाय मगाशी मगाशी मामांना जे सांगितलं ना ते सांगा.
तुम्ही सांगा तुमचं तुमचं तुम्ही तुम्हाला कळतंय ते सांगा तुम्ही बघ.
हां,
मामांना मगाशी सांगितलं का ते सांगा कसं एका एका हाताने हे करत.
एका हाताने इकडे एक झाड, इकडे इकडे एक कुऱ्हाड मारली की इकडे पडायचं, इकडे कुऱ्हाड मारली की इकडे पडायचं.
हां
म्हणजे एवढं स्पीड झाड तोडत होतं आमचं सासरा.
झाड तोड महाराष्ट्रात सगळ्या
महाराष्ट्रात एक नंबर झाड तोडा.
झाड तोडायला
आणि
हा, मग कधी म्हणजे
मामा बोलवाय बोलवायचं का नाही त्यांना?
बोलत नव्हते का
अंतकरण आतल्या आत असायचं, पण एकमेकाच्या समोर नाही, नाही पटायचं त्यांचं दोघांचं.
पटायचं नाही. हां हुवा पायचं त्यांचं पटायचं नाही अजिबात.
नाही पटायलाच नाही.
पटायचं म्हणजे भांडणं कधी नाही, कारण बोलणं बी कधी नाही.
हां बोलणं पण नाही कधी.
हां हां,
आणि आमच्या आमच्या काल
मग बोलणं नाही तर मग तिकडे बोलवायचं कसं काय ह्याला?
म्हणजे दु- दुसरी त्याच्याबरोबर असायची नाही, ते हुवापाला बलवा रे, हुयाला बलवा रे असं करायचं.
हां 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 हुयाला बोलवा हुयाला.
हां, हुया म्हणत होता.
हां हां
आणि आणि शेवट शेवट त्या हुया झाडाकडे कोण बेनायला लावला रे माझे झाडं बेनायचे नाही असं म्हणणार.
नाही, तू बेनणार काय खाटक्यासनी नेऊन इकू बकरी म्हणणार ते
हां तू झाड बेडणार काय खाटक्यासने बकरी नेऊन विकू.
इकू असं विचारायचा.
हां हां हां. <laughs>
ते तोडल्या, आमचं सासरा तोडल्याशिवाय त्याचं पोटच भरायचं नाही त्या बकऱ्यांचं.
मित्रांनो ह्या घरात आपण आईंच्या ननंदेला म्हणजे सोनाबाई खिलारे यांना पेन्शन सुरू केले. प्रत्येक घरात एक पेन्शन असे सुरू केले. हे घर आहे हुवापा खिलारे यांचं. आता हुवापा खिलारे कोण? हुवापा खिलारे हे
काय
सत्यवायचा भाऊ आणि बाळूमामाचा भणीचा लोक
सत्यबाईंचे भाऊ, सत्यबाईंचे भाऊ, मामांच्या बहिणी बहिणीचे चिरंजीव आणि महत्त्वाचं म्हणजे सत्यबाईंचे भाऊ हे हुवापा खिलारे आणि त्यांच्या घरी आपण आता आहे.
लोक हा भाऊ.
आणि हे त्यांच्या सूनबाई इथं आहेत,
ते ना
हम्म.
हुवापामांच्या सूनबाई आहेत, गंगाराम खिलारेंच्या पत्नी रेवण खिलारे.
सोनबाई पत्नी.
आपण भेटलो ह्या घरात एकदा, सत्यबाईंचं हे करत होतो त्यावेळेस.
मग इथे ऐकून घ्या होते.
चांगलं बाळूमामांच्या नावाने चांगलं.
मग अण्णा मा काय केला, तो एकटा चालता बकऱ्यापासून फिरायला आला, आत बकरी आला, मी होतो तिथं. दोघांचं भांडण लागलं.
कुणाकुणाचं?
अण्णाप माझं माझं बकरी आमची आहेत म्हणाला.
हां अण्णाप्पा म्हणजे कोण सांगा?
आमचा दीर थोरला,
हां मुलगा
ते म्हणजे हुवाप्पांचे चिरंजीव.
चिरंजीव
थोरला
हां मोठा
मोठा.
थोरला.
थोरला मुलगा. हां त्यांचं आणि तुमचं भांडण लागलं.
मग चालू झालं, आवाज यायला लोकांनी जत्रेतल्या ऐकूच्या लोकांनी ऐकू यायला लागलं.
हां हां
मग तो का भांडायला रे? तो म्हणाला तुला काय पाहिजे काय म्हणाला मला, माझ्यापाशी बी तो जवान गडे, मी असं बघायला लागायचं त्याला आणि मी का भ्यायचा नाही.
हां हां
मग तुला तू मला पाहिजे म्हणतोस तर तुला पाहिजे काय सांग म्हटलं, माझ्या ती शिल्लक काय ए माझी बकरी आहेत म्हणाला.
हां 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 हां
तुझी बकरी आहे ते खरं खरं मी वांग्यातलं भुजावणं आहे. तुझी बकरी आहेत खरं वांग्यातलं भुजावणं आहे, ते भुजावणं येऊ देत नाही म्हटलं.
<laughs> हां हां
काय म्हणतोस म्हणाला. मग लोकं आले आणि त्याला वाढून घेऊन गेले.
हां हां
असली परिस्थिती झाली आहे मावशी.
आमचा तुमचा संबंध, आम्ही एक तुम्ही एक जातींदारा, आम्ही जातींदारा करा, आमचा तुमचा संबंध कुठं जोडला आहे बघा.
बघा की देवाच्या प्रसंगानं जोडल्या गेल्यात.
हां, एवढ्याबद्दल मी तुम्हाला ताई बाबा म्हटलं.
हो हो, देवाच्या प्रसंगानं जोडले.
आणि हे जगाला माहीत नाही, जगाला माहिती नाही.
नाही नाही माहीत नाही माहीत
मग तेच आता परवा बघा, मला बी सगळ्याच त्याचं घेऊ नकोस, अमकं करू नकोस म्हणून आम्ही करत बसला. माझ्या डोसकीत खटका लागलं की हो, हे ना अवतारी काहीच आम्हाला काय कळून आलं आहे होय का नाही?
नाहीच की नाही.
मग ह्याच
ह्याने पहिल्यांदा लय भांडल्या सत्यबाईंच्याबरोबर,
आणि ह्याच काय सांगितलं मावशी, आयुष्याला मेचक्याला एकरोज गाडी घेऊन चला का का नाही मग तिथं जाय जायचं आहे, ऐकायचं आहे, मेचक्याला गाडी घेऊन जावा चला म्हटलं का, तसंच आहे. ह्याने अवतारिक मला माहिती नाही म्हणताना आम्ही तंडलाव करलाव सगळं त्यांचे त्यांनी एकच भांडलाव आम्ही.
भांडलाव आम्ही त्यांच्यावर.
तर मी तो म्हणून सगळं भांडलाव का नाही त्याच्याबद्दल म्हटलं माझ्याकडे चुकी झाली असती तर आईला जाऊन माफी करवा म्हणते तो. आता पाच सहा महिने झालं मा पाया पडून आलो या, त्याच्यावर जातो येतो सोडा.
रे
नाही हसू नकोसा तुम्ही, हसायची गोष्ट नाही, खरं तर अंतकरणात ते भडकायला आलं की हो असं का.
नाही, बरोबर आहे तुमचं. नाही मला ते वाईट वाटलं हो, मला तुम्ही सांगितलेलं वाईट वाटलं मला.
आणि मामा जे भांडत होता माझ्याबरोबर, रांडच्या तुला काय वाटतंय म्हणून मी वाद घालत होतो, तुला भांडत होतो, भांडायला तो मग तो काय म्हणत होता, तो काय म्हणत होता माहिती आहे, रांडच्या मला कुठेतरी बाळू धनगरच म्हणत असेल, खरं मी कोण आहे तुला ओळखणार नाही, आणि मी जगात निशाण लावलेलं का नाही बघशील म्हणून सांगितलं.
मामांच्यावर लय भांडण असायचं, सारखं भांडायचं.
आता बघायला लावलं का नाही, हां जगात निशाण लावलेलं बघशील म्हणून सांगितलं, आता बघायला लावलं का नाही.
बघायचं लागतं, बरोबर आहे ते तुमचं म्हणणं बरोबर. ब होय
आणि एवढं होऊन रांडच्या तुला घरात एकटाच ठेवतो म्हटलं, मी एकटाच आहे आता.
घरात एकटेच आहेत,
काय त्यांचं
भांडत होते म्हणून का नाही त्यांना शाप द्या, तू एकटाच बोंबलत बसेल शेवटपर्यंत म्हणून सांगितलं तर तसं आहे.
मी खरं म्हटलं तर
सगळ्यासनी शाप दिल्यात बाळूमामान, स्वतःच्या
सगळ्याच शाप
मावशी, होय होय,
घरला सुद्धा हे केलं, पण ह्या घरला एकच शाप द्याय नाही ते बाळूमामा नाही द्या
नाही ना.
आणि शे
कधीच नाही.
हे घर सांभाळा त्याने शेवटपर्यंत.
परत तुमचं सांभाळलंय,
खरं खरं मावशी
हां
हां सांभाळलंय, पण शाप नाही आमच्या
शाप नाही दिला.
न मी ह्या घरला मास्तरांनी सांगितलं असता कचवचच आलो असतो माझी, मी खरंच खरंच तेच पत्ते सांगतो का अगोदर भांड्याला छातीत घेऊ कसं कुणाला मी तुमच्या आपातातला येऊ द्या नाही, मी हे रांडे तुमच्या काढणार का पायतान कसलं बघा,
घरला. हां हां हां
तुमच्या घरातलं कोण पण आलं तर आत बकऱ्यात यांनी येऊ द्या नाही त्यासनी.
हां येऊ द्या नाही.
पहिला लय छत्तीस आकडा तुमच्या घरावर.
मग ते आता तुमचं घर म्हटलं असतं तर मला काय जमत नाही, तुमचं तुम्ही या राहावा म्हटलं असतो मी, अशी परिस्थिती आहे. मग तेच ह्याच नेऊन आईला थोडी भेट करून चुकीचं झालं की माफ करून वाटेल म्हणून गाडी घेऊन यायला लागलो.
सांग बरं बाळा.
छान.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.